शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा. शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा.
महादेव जानकर साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
महादेव जानकर साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काय आज मागण्या काय आहे तुमच्या, कशासाठी बसला तुम्ही?
आज दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आज सर्व महाराष्ट्रभर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, जे की भारतीय जनता पार्टीने निवडणुकीपूर्वी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नंबर दोनला आश्वासन दिले होते महाराष्ट्राच्या जनतेला की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू. परंतु ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी सत्तेत आली त्यावेळेस सत्तेची मस्ती माज यांना चढला आणि हे आता शेतकऱ्यांच्या विरोधात बोलायला लागले. परंतु राष्ट्रीय समाज पक्ष यांनी जे आश्वासन दिलेले आहे ते पूर्ण करून घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि त्याचाच एल्गार म्हणून आज आम्ही राष्ट्रीय समाज पक्षातर्फे धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय साहेब यांच्या कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन, एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. आणि जर आमची मागणी यांनी पूर्ण नाही केली तर यांच्या छाताडावरती पाय देऊन राष्ट्रीय समाज पक्ष शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याचा सातबारा
झालीच पाहिजे, कोरा झालाच पाहिजे.
या प्रस्थापितांचं काय करायचं?
खाली मुंडक वर पाय,
या प्रस्थापितांचं काय करायचं?
खाली मुंडक वर पाय.
अरे कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान.